तेच काश्मीरमध्ये सुद्धा घडतंय, तेच केरळमध्ये सुद्धा घडतंय. आपल्याला मराठीत एक म्हण आहे बघा, जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात, अशी आपली परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांना असं वाटतंय की मुर्शिदाबाद खूप लांब आहे आणि तिथलं सरकार जे आहे ते हिंदुत्व विरोधी आहे म्हणून तसं घडतंय. हा त्यातला एक भाग झाला. कुठलंही सरकार कुठल्याही पक्षाचं असो, लोकशाही आहे, कुठल्याही पक्षाचं सरकार निवडून येईल. पक्ष वेगळे असले तरी ते भारतातले पक्ष आहेत, हिंदूंचेच पक्ष आहेत हे लक्षात घ्या. त्यांची मनोवृत्ती आपल्याला पाठिंबा, हिंदुत्वाला पाठिंबा न देण्याची का होते याच्या मुळात जाऊया आपण. आपण संघटित होत नाही, आपण पक्ष, पंथ, संप्रदाय, जात सोडायला तयार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाला वाटतंय की ह्यांच्यापेक्षा आपण दुसऱ्यांना जर लांगुल चालन केलं तर त्यांची मतं आपल्याला पडतील आणि ते आपण निवडून येऊ, आपल्या हातात सत्ता येईल आणि म्हणून लांगुल चालन केलं जातंय. आपण हिंदूंनी यापासून एक धडा घेतला पाहिजे. आपण सर्वांनी राजकीय दृष्ट्या सजग असलं पाहिजे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपल्या पाठीशी आहेत, गुरुजी आपल्या पाठीशी आहेत. एवढी मोठी व्यक्ती आपल्या पाठीमागं असताना आपण काम वाढवलं पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्ही कुणी त्र्यंबक शेजवलकरांचं पानिपत वाचलंय की नाही मला माहीत नाही. त्या पुस्तकामध्ये प्रस्तावनेमध्ये एक परिच्छेद आहे किंवा एक गोष्ट आहे ती सांगतो एकच मिनिटात, त्यावरनं आपल्या कामाचं महत्त्व तुम्हाला लक्षात येईल. शेजवलकरांनी लिहिलंय की स्वातंत्र्याच्या नंतर नागपूरमध्ये एक मोठं संमेलन भरलेलं होतं. त्या संमेलनामध्ये संपूर्ण भारतामधले सगळे मोठे मोठे प्रख्यात लेखक आलेले होते आणि नागपूरकरांच्या भोसल्यांचा जो राजवाडा होता त्या राजवाड्याला भेट देण्यासाठी म्हणून काही जण विचारत विचारत लेखक गेले, वेगवेगळ्या राज्यातनं आलेले होते. त्या राज्यातनं आलेल्या लेखकांना तो भोसल्यांचा वाडा जेव्हा होते गेले तर तिथले कर्ते पुरुष जे होते ते सगळे मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये गेलेले होते. आणि तिथं गेल्यानंतर एक वृद्ध व्यक्ती राजघराण्यातली होती, आणखीन पण काही लोक असतील, महिला असतील, माता भगिनी असतील, तर त्यांना ते भेटले. ते जे वृद्ध होते राजघराण्यातले तर त्यांना ऐकायला येत नव्हतं. बंगालमधले एक लेखक गेलेले होते, त्यांचं नाव विसरलो मी, आणि त्यांनी त्या राजघराण्यातल्या भोसले घराण्यातल्या त्या व्यक्तीला म्हटले, कानात ओरडून सांगितलं. काय सांगितलं असेल की नागपूरकर भोसल्यांनी एक फार मोठी चूक केलेली आहे. नागपूरकर भोसले हे अत्यंत प्रतिष्ठित सरदार घराणं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या नव्हे उभा भारतामध्ये त्यांच्या घोड्यांच्या टापा या बंगालच्या पुढेपर्यंत गेलेल्या होत्या, हे आपल्याला माहीत नाही आहे, आपण इतिहास वाचत नाही आहे. तर त्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या कानामध्ये त्या बंगालमधले लेखक ओरडले. काय ओरडले?
की तुमच्या पूर्वजांनी एक फार मोठी चूक केलेली आहे. ते म्हणले, कसली चूक केलेली आहे? तर म्हणले, तुम्ही गंगेच्या पात्राच्या पलीकडे गेला नाही, मी गंगेच्या पात्राच्या अलीकडेच नागपूरकर भोसल्यांचं सैन्य थांबलं. जो भाग नागपूरकर भोसल्यांनी घेतला तेवढा भारतात राहिला आणि जो भाग ते जाऊ शकले नाहीत पुढं तो सगळा बांगलादेश झाला. मी हा संदर्भ या ठिकाणी का सांगतोय? जिथपर्यंत शिवप्रतिष्ठानचं काम पोचणार आहे तिथपर्यंतचा भाग सुरक्षित राहणार आहे भविष्यात, हे लक्षात घ्या. आपल्या कामाचं महत्व लक्षात घ्या.
पुण्यश्लोक छत्रपती श्री
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
संपूर्ण भारतामध्ये कुठल्याही पक्षाचं सरकार असो, प्रशासन असो, लष्कर असो, पोलीस असो, एक लक्षात घ्या, हे सगळं काश्मीरमध्ये होतं तरी पण तिथल्या हिंदूंना पलायन करायला लागलं. त्यांना कुणीही वाचवू शकलं नाही. संविधान होतं, न्यायाधीश होते, हायकोर्ट होतं, सुप्रीम कोर्ट होतं, पोलीस होतं, प्रशासन होतं, लष्कर होतं, त्यांचं पलायन कोणी थांबवू शकलं नाही. आज मुर्शिदाबादमध्ये लोकशाहीनं अस्तित्वात आलेलं सरकार आहे, पोलीस आहे, राष्ट्रपती आहेत, न्यायव्यवस्था आहे, तिथलं पलायन कोणी थांबवू शकत नाही आहे. नागपूरमध्ये हिंसाचार झाला, पोलीस थांबवू शकले कारण त्यातला भडका कमी होता. आपण कुठल्याच सरकारवरती अवलंबून राहतोय ही फार मोठी चूक आहे. हिंदूंना आपापल्या पायावरती स्वतःची ताकद उभा केली पाहिजे आणि ती ताकद उभा करण्याचं काम म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान आहे, लक्षात घ्या. हे काम जर भविष्यात वाढलं, महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्या भारतात फोफावलं तर आपल्या देशाला भविष्य आहे. कुठलंच सरकार, कुठं दंगे झाले, कुठं जाळपोळ झाली, तुमच्या मदतीला येऊ शकत नाही. अरे आपल्यातच ताकद नसेल तर तुम्हाला कोण मदत करायला येणार आहे? आपली ताकद वाढवा, आपण आपली ताकद वाढवूया, प्रतिष्ठानच्या माध्यमातून संघटना उभी करूया, तरच आपण तिथे राहू शकतो. अन्यथा आज ना उद्या मुर्शिदाबाद हे तुम्हाला सांगली दिसेल, कोल्हापूर दिसेल, सातारा दिसेल, महाराष्ट्रात सुद्धा दिसेल. नव्हे दिसायला सुरुवात झालेली आहे, लक्षात घेऊया. यापासून आपण धडा घेऊया आणि आपण सर्वजण आपलं काम वाढवूया, कामासाठी वेळ देऊया. आपलं काम महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात गेलेलं आहे, पण ते वाढेल कसं, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात कसं जाईल, महाराष्ट्राच्या बाहेर जे आहे सगळीकडे कसं पसरेल याचा आपण ध्यास घेऊया. तर आपलं काम जर वाढलं तर या देशाला सुरक्षित भविष्य आहे, लक्षात घ्या. आपण आपल्यासाठी नाही तर आपल्या भावी पिढ्यांसाठी काम करणार आहे, लक्षात घ्या. आज पेरलं तर तिथं उगवायला तुम्हाला काही वर्ष जावे लागतील. आपण गाडून घेऊया, काम करूया आणि या देशाचं, आपली संस्कृती, आपला देश, आपली परंपरा हे सगळं वाचवण्यासाठी आपण सर्वजण हे काम वाढवूया. म्हणून त्या निमित्तानं माझ्या सगळ्या गुरुजींच्या साक्षीनं आपण सर्वजण या ठिकाणी मनाशी ठरवूया की इथून पुढं दिवसातला किमान 1 तास 2 तास मी एक काम वाढीसाठी जाईल. आपण सांगलीतले कार्यकर्ते आहोत, आता इथं सांगली जिल्ह्यातले आहोत. आपण दिवसातला किमान 1 तास असेल, 1.5 तास असेल, जे काही शक्य असेल फक्त शिवप्रतिष्ठानच्या कामाच्या वाढीसाठी देऊया. जे आपल्या संपर्कात नाहीत, भले कुठल्याही पक्षाचे असू देत, एक लक्षात घ्या, कुठलाही पक्ष हा हिंदूंचा पक्ष आहे.
काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, शिवसेना असो आणि कोण मार्क्सवादी असो आणि कुठले 5-50 पक्ष असतील, ते सगळे हिंदूंचे पक्ष आहेत. आज जरी कोणाची विचारधारा हिंदुत्व विरोधी असली तरी त्याला महत्त्व देऊ नका. आज ना उद्या त्यांना या कामाचं महत्त्व पटलंच पाहिजे, नव्हे पटेल अशीच परिस्थिती आलेली आहे. आपण त्यांच्याजवळ जाऊ. आपण एक गीत म्हणतोय बघा, समन्वयाने नम्रपणाने विद्रोहाला शमवूया. हे लक्षात घेऊया आपण. फक्त गीत हे फक्त गाण्यासाठी नसतं, ते कृतीत आणण्यासाठी असतंय. हा समन्वय आपण सगळ्यांच्यात साधूया, एक मोठी ताकद उभा करूया आणि आपण आपला देश, आपला धर्म, आपली परंपरा सर्वजण वाचवूया. एवढं बोलतो आणि मी माझे चार शब्द थांबवतो. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
थांबा थांबा बापू.
की जय.
बापू.
श्रद्धांजली आपण सर्वजण काल काश्मीरच्या हल्ल्यामध्ये जे आपले बांधव मारले, मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहूया. एक मिनिट आपण सर्वजण हात जोडून उभारूया.